समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या मंत्रिपदाचा फायदा घेऊन मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी गावोगावच्या विकासाला गती द्यावी, असे आवाहन सौ सोनिया गोरे यांनी केले. खटाव तालुक्यातील नायकाचीवाडी येथे ग्रामपंचायत कार्यालय आणि इतर विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी त्या बोलत होत्या. सौ गोरे म्हणाल्या, नायकाचीवाडी येथे ग्रामपंचायत कार्यालयाची प्रशस्त अशी अत्याधुनिक सेवा सुविधायुक्त इमारत असावी, अशी ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांची मागणी होती. याच अनुषंगाने राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार माननीय श्री जयकुमार गोरेभाऊ यांनी नायकाचीवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयासाठी वीस लक्ष रुपये विकास निधी मंजूर केला. तसेच गावातील वडूज नायकाचीवाडी रस्त्यासाठी वीस लक्ष रुपयांचा विकास निधी मंजूर केला असून या तब्बल चाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला. या विकास कामांचे भूमिपूजन आपल्या हस्ते होत आहे, याचा आपणास मनस्वी आनंद होत आहे. थोड्याच दिवसात जेव्हा ग्रामपंचायत कार्यालयाची वास्तू पूर्णत्वास जाईल, तेव्हा गावच्या विकास आणि वैभवात नक्कीच भर पडेल, याचाही आनंद आहे. नायकाचीवाडी गावासह माण खटाव विधानसभा मतदारसंघातील जवळपास बहुतांश गावामध्ये असे ग्रामपंचायत कार्यालय बनवण्यासाठी कोट्यवधींचा निधी मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून राज्याच्या ग्रामविकास खात्याकडून मंजूर करण्यात आला आहे. या भूमिपूजन सोहळ्यास प्राचार्य बंडा गोडसे, नंदकुमार मोरे दादा, श्री धनंजय चव्हाण, अनिल माळी, सोमनाथ भोसले, भरतशेठ जाधव, डॉक्टर विवेक देशमुख, विशाल बागल, ज्ञानेश्वर पवार, गणेश शेठ गोडसे, अक्षय थोरवे आदीसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच शशिकला जाधव, उपसरपंच उषा जाधव, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत जाधव, माजी उपसरपंच संतोष जाधव यांनी स्वागत केले. प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.